या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
लांडगा सदृश वन्यप्राण्यांनी एकाच कळपावर दुसऱ्यांदा शनिवारी हल्ला केल्याने 9 बकऱ्यांचा मृत्यू झाला. या अगोदर याच कळपावर शुक्रवारी रात्रीही हल्ला करून 3 बकरी ठार, 2 जखमी व 4 बेपत्ता आहेत. एकाच आठवड्यात सलग वन्यप्राण्यांनी हल्ला केल्याने मेंढपाळाचे 4 लाख रुपयांचे आर्थिक नुकसान झालं. याबाबत सविस्तर माहिती अशी की म्हाळू अनाप्पा धनगर राहणार करनूर तालुका कागल यांच्या मेंढरांचा कळप 2-3 दिवसापासून खतासाठी धनगर कोड येथील आवबा अण्णाप्पा धनगर यांच्या शेतात खतासाठी बसायला असताना शुक्रवारी 6 ते 7 वाजता लांडगा सदृश प्राण्यांनी तळावर जाळीत ठेवलेल्या मेंढरांच्या कोकरांवर हल्ला चढवला. या हल्ल्यात 3 ठार, 2 जखमी तर 4 कोकरे बेपत्ता आहेत. या घटनेचा रीतसर पंचनामाही करण्यात आला होता. ही घटना ताजी असतानाच म्हाळू धनगर यांच्या कळपावर शनिवारी दिनांक 6 रोजी रात्री पुन्हा वन्य प्राण्यांनी त्यांच्याच कळपावर हल्ला करून 9 बकऱ्यांना ठार मारले. वन्य प्राण्यांनी एकाच कळपावर एकाच आठवड्यात सलग दुसऱ्यांदा हल्लाबोल केल्याने मेंढपाळांच्यात घबराट निर्माण झाली आहे. या घटनेने करनूर कागल परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. या घटनेची माहिती मेंढपाळ म्हाळू व यशवंत क्रांतीचे कागल तालुका अध्यक्ष आनंद धनगर यांनी यशवंत क्रांती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संजय वाघमोडे यांना दिली. संजय वाघमोडे यांनी याबाबतची माहिती वनरक्षक सागर पांढरे साहेब यांना कळवून घटनास्थळी उपस्थित राहून पंचनामा करण्याची विनंती केली. रविवारी सकाळी घटनास्थळी वनपाल आप्पासो बुरटे, वनरक्षक सागर पांढरे यांनी उपस्थित राहून घटनेचा पंचनामा केला. पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर बोंगार्डी यांनी मृत बकऱ्यांचे शवविच्छेदन केले. यावेळी यशवंत क्रांती संघटनेचे कागल तालुका अध्यक्ष आनंदा धनगर, तानाजी धनगर, करसिद्ध येडके, यशवंत क्रांतीच्या करनूर शाखेचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. TV next मराठीसाठी मुरगुडहून सर्जेराव फाट.